पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आहे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण आलो आहे laturमध्ये. Latur बस स्टँडपासून किमान दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर आहे. मित्रांनो, मंदिर खूप छान आहे आणि या मंदिराला ऐतिहासिक सुद्धा दर्जा आहे. पाहू शकता आपण आहे सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिराच्या बाहेर. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला कळेल हे मंदिर कसं आहे आणि कुठे आहे. मित्रांनो, हे मंदिर सातशे वर्षापूर्वीचं आहे. सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर, या मंदिराला सातशे वर्षापूर्वीचा इतिहास आहे. सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर हे लातूरकरांचे ग्रामदैवत आहे. याची निर्मिती बाराव्या शतकात राष्ट्रकूट राजांच्या कालखंडात झाली. राजा अमोल वर्ष तिसरा यांनी मंदिराची स्थापना केली. सातशे वर्ष पुरातन असणारे हे मंदिर latur लोकांचे प्रमुख धार्मिक श्रद्धास्थान आहे, तसेच पर्यटकांचेही आकर्षण केंद्र आहे. मित्रांनो, आपण आता चाललो आहे मंदिराच्या आतमध्ये. हे पहा, सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिर. ह्या मंदिराचे बांधकाम अत्यंत मोहक व दगडी बांधकामात कोरीव स्वरूपाचे आहे. यात एकूण बावन्न ओसरींचा समावेश आहे. यामध्ये एक शिलालेख आहे, ज्यावरती संस्कृत भाषेमध्ये लेखनसुद्धा आहे. या शिलालेख जवळपास सातशे वर्ष जुने असल्याचे पुरातत्व विभागाकडून सांगण्यात सुद्धा आलेलं आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला barv आहे, ते पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. याच सप्तसुंदरीच्या मूर्ती आहेत. यामध्ये दक्षिणात्य संस्कृतीचे दर्शन होते. पाहू शकता मित्रांनो, आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे आणि या इथून पुढे गेल्यानंतर एक आत्मलिंग सुद्धा आहे. या ठिकाणी आत भुयारामध्ये महादेवांची पिंड आहे आणि नंदी सुद्धा आहे, ते पण आपण दाखवणार आहे. प्रथम आपण संपूर्ण मंदिर फिरणार आहे आणि सिद्धेश्वर रत्नेश्वर देवांचं दर्शन घेणार आहे. संपूर्ण असं दगडी बांधकाम खूप पुरातन काळातलं, सुमारे सातशे वर्षापूर्वीचं हे मंदिर पाहू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा, या साईडला सुद्धा संपूर्ण असं दगडी बांधकाम आहे. अजून मंदिराचं जीर्णोद्धार सुद्धा चालू आहे, थोडंसं बांधकाम सुद्धा चालू आहे.
मोठं असं हे मंदिर आहे, खूप पाहण्यासारखं आहे. सुमारे सातशे वर्षापूर्वीचं हे मंदिर पुरातत्व विभागाकडून सांगण्यात येत आहे. पाहू शकता या साईडला सुमारे बावन्न ओसरींचा समावेश आहे या मंदिरामध्ये. पहा, या साईडला सुद्धा संपूर्ण असं छान पद्धतीत हे बांधकाम केलेलं आहे सातशे वर्षापूर्वी. या मंदिरामध्ये एक आत्मलिंग सुद्धा आहे. आतमध्ये भुयार आहे आणि त्या भुयारात महादेवांची पिंड आहे आणि नंदी आहे. चला आपण दर्शन घ्यायला आतमध्ये चाललो आहे. पाहू शकता हा मंदिराच्या आतमधला परिसर. हे मंदिर पाहू शकता या साईडला मोठा असा नंदी आहे. हे पहा, नंदीच्या साईडनं स्टील ग्रीन्स लावलेले आहेत. भक्त भाविक लोक श्री सिद्धेश्वर रत्नेश्वरांचं दर्शन घेत आहेत. आपण सुद्धा आतमध्ये चाललो आहे दर्शन घेण्यासाठी. या साईडला गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि या साईडला सुद्धा गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती आहे. एक विशिष्ट म्हणजे ह्या मंदिरात गणपतीच्या दोन मूर्त्या आहे. सुरुवातीला प्रत्येक गणपतीचं दर्शन घ्यावं लागतं, नंतर मग आतमध्ये जावं लागतं. पण ह्या मंदिरात थोडंसं वेगळं आहे. दोन गणपतीच्या मूर्त्या आहेत आणि वर सुद्धा असा चांदीमध्ये गणपतीचा मूर्ती आहे. पाहू शकता संपूर्ण असं हे दगडी मंदिर सातशे वर्षापूर्वीचं. पहा, चला आपण आतमध्ये चाललो आहे. ते पाहू शकता सिद्धेश्वर महाराजांची देवांची मूर्ती आहे. वरच्या साईडला पहा आणि खाली सुद्धा सिद्धेश्वर देवांच्या मूर्तीच्या खाली असं महादेवाची पिंड आहे आतमध्ये पहा. आणि वर चांदीची नागदेवताची मूर्ती आहे. अतिशय छान वाटत आहे देवांचं दर्शन घेतल्यावर. इथे भस्म आहे, भक्त भाविकांसाठी लावण्यासाठी ठेवलेला आहे. आपण आता प्रदक्षिणा मारत आहे. या साईडला सुद्धा देवांच्या मूर्ती आहेत, हे पाहू शकता.
आपण दर्शन घेऊन फेरी मारत आलो आहे. नंतर आपण पुढे या साईडला आत्मलिंगाचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. या साईडलाच मंदिराच्या डाव्या बाजूला आत्मलिंग आहे. भुयारीमध्ये एक पिंड आहे आणि नंदीसुद्धा आहे. पाहू शकता आपण आतमध्ये आत्मलिंगाचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. या साईडला बोर्ड लावलेला आहे श्री आत्मलिंग मंदिर. पाहू शकता ह्या भुयारीमध्ये आत्मलिंग आहे. पहा, भक्त भाविक लोक दर्शन घेऊन येत आहेत. आपण आतमध्ये आलो आहे. पहा, इथे नंदी आहे आणि समोर shivling सुद्धा आहे आणि आतमध्ये सुद्धा एक भुयार आहे. भुयारीमध्ये एक भुयार आहे छोटंसं, पाहू शकता. इथे महादेवाची पिंड आहे. पहा, पाहू शकता या ठिकाणाला आत्मलिंग सुद्धा म्हणतात. आपण पाहू शकता भुयारीमध्ये पिंड आणि नंदीची मूर्ती आहे. चला आता आपण दर्शन घेतलेलं आहे. बाहेरच्या दिशेने चाललो आहे barv पाहण्यासाठी. इथे सुद्धा दगडी बांधकाम आहे. आपण आता barv पाहण्यासाठी मंदिराच्या बाहेर चाललो आहे. पाहू शकता हे मंदिर बाहेरून सुद्धा अतिशय छान दिसत आहे. संपूर्ण असा शांत परिसर. इथे सुद्धा एक मंदिर आहे, तिथे पण आपण चाललो आहे. या मंदिरावरचे दगडीत कोरीव देवांच्या मूर्त्या पहा. पहा, इथे सुद्धा shivling आहे. हे सुद्धा मंदिर खूप पुरातन आहे. पाहू शकता हे मंदिर बारवच्या शेजारीच असे मंदिर आहे. या साईडला आहे barv. ही सुद्धा barv सुमारे सातशे वर्षापूर्वीची barv आहे. इथले नागरिक सांगत आहेत बाराव्या शतकातील हे मंदिर आणि येथील barv आहे. पाहू शकता या बारवचं काम चालू आहे.
या साईडला पण पहा, थोडीशी या barvमध्ये घाण आहे. हे पहा, पाहू शकता सातशे वर्षापूर्वीची barv. या साईडला shivling आहे, आपण पिंड सुद्धा म्हणतो. इथे एक छोटीशी छोटंसं मंदिर आहे, गु भुयारीसारखं गुहा सुद्धा म्हणतो आपण. सध्याला इथे या मंदिरामध्ये मूर्ती नाही आहे, बांधकाम चालू आहे या येथील परिसरामधलं. barvचं सुद्धा इथे दगडी बांधकाम चालू आहे. इथे छोटंसं मंदिर आहे. पहा, आपण आपण आता त्या मंदिरामधून बाहेर आलो आहे. तिथे मूर्तीच नाही आहे कुठलीच. चला, आपण बाहेरच्या दिशेने चाललो आहे. आपण तुम्हाला ही barv दाखवली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.